जावई.
म्हणजे मला अपमान करायसाठी तो इकडे आणलं होता का? हा?
अहो, तुमचा अपमान करायचाच नव्हता.
तुझ्या आईचे ड- डबा जावा ते काय माहिती?
ह, मारू अ, मारू नका अ, मारू नका.
हा? हा? काय होते?
रुबाब करतोय पाहुणा.
हा?
ए मी काय म्हणतो सुंदरा, काय करू राहिली?
काय नाही बसले.
या ना.
काय म्हण?
काय म्हणते आता तुला माहिती आहे ना, लोक या वाढल्या वाढल्या पोराचे वाढदिवस साजरे करतात.
काय? हा.
म्हणजे तो वाढत ते शंभर पोरग का असा नाही, पहिला वाढदिवस दुसरा वाढदिवस असे बड्डे करतात, हे करतात.
हा. हा.
आता आपलं लग्न झालं, आज आपल्या लग्नाचा वाढदिवस आहे.
हम्म. मग?
आणि लग्न झाल्यापासून तू म्हण मी म्हण राबत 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 ह्या स्टेपपर्यंत आले.
हा.
म्हणजे आपण काय केलं हे बी आपल्या जवळच्या लोकांना सांगितलं पाहिजे ना वाढदिवसाच्या निमित्ताने.
हा हा.
म्हणून मला असं वाटतं आपण बी आहे ना छोटासा कार्यक्रम करू आणि जे काही आपले जीवाभावाची कार जावई आहे ना त्यांना बोलू.
हा.
आणि तो कोंबडा आहे ना तो बी कापू वाढदिवसाला.
हा. हा.
ऐक नाही म्हणू नको, लगेच कपाळाला आड्या दिसायला लागल्या तो आल्या.
हा.
म्हणजे मी सांगतो ते मान्य आहे ना. आता आहे ना तो कोंबडा आहे ना तो जो जो बराचसा मोठा झाला, चांगला दोन एक किलो पडल.
हा. हा. हम्म.
आणि आपल्या चौघा माणसाला आहे ना आता भरपूर होऊन जाईल.
हा, पुरल बा असं.
जाऊ दे मरू दे. या बाय जावई हा देवा समान असतो मी तो म्हणतो.
हा.
आणि पुन्हा त्याची दुसरी बाजू जावईची जात लई हरामखोर बी राहती.
हा, खरंच राह.
तर आपला बिचारा जावई हरामखोर नाहीये, तर त्याला जाऊ दे.
हा हा.
तो कोंबडा आहे ना मस्त तू त्याला जीव लावलं तर माझ्या सकाळपासून विचार मनात आला तो कोंबडा कापून माझ्या लग्नाच्या वाढदिवसाच्या निमित्ताने, आणि शांती खुश होईल, तिचा नवरा खुश होईल.
हा. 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 हा, मग काय.
हा मान्य आहे ना तुला मनापासून?
हा. हम्म.
हा हा तर मग करू फोन त्यांना.
हम्म. हा.
नर ना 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 ने. आणि दोघायला बी सांगतो आहे की नाही.
हा, महापोरीला घेऊन या म्हणा.
हा मग मग एकटं जा. आलो.
हा बोला ना मामा.
काय चाललं जावई?
काय नाही आता आलोय कामावर.
अहो आता तुम्हाला आता ते एका गोष्टीची आठवण करून देतो बरं का.
काय हो?
अहो आज माझ्या लग्नाचा वाढदिवस आहे.
काय बोलताय मामा?
<laughs> मग आता तुम्हाला माहिती आहे आता ही वाढदिवसाची एक फॅशन झाली आपल्या भारतामध्ये.
अरे वा. हा चांगली चांगली आहे मग.
पाश्चिमात्य संस्कृतीचे ते खूप लोण पसरलं.
हा.
आणि मग माझ्या बी मनात आलं बरं का जावई, चला म्हणलं लोक लहान लहान शांबड्या शांबड्या पोराचे वाढदिवस साजरे करतात, तर मग माझा म्हणजे आम तुमच्या मामीचा आणि माझा विचार झाला का आता लग्नाचा वाढदिवस आपल्याला साजरा करायचा.
हा. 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 बर.
आणि आमच्या वाढदिवसाला आहे ना ते केक फिकणे आहे ना तो वाढदिवसाच्या निमित्ताने कापायचा आणि तुम्हाला खाऊ घालायचा नवरा बायकोला.
हा. हा. काय बोलताय मामा?
हा शांताला पण घेऊन या संध्याकाळ लोक मुक्कामी या.
हा का?
हा ठेवू फोन मग.
बर बर.
हा ना, आजच या म्हणा.
आ- हा ना मग आजच ये बरं का, आज वाढदिवस आहे.
आ- आजच यायचंय का?
हा आज संध्याकाळी या.
अरे बापरे, आता कसं वाटत.
हं, पोरीला घेऊन या म्हणा.
आणि पुरीला घेऊन या शांताला, दोघं या.
बर बर.
नदी यार बुड करत एकटंच म्हणा.
ठीक आहे ठीक आहे.
वाढदिवस कोणाचा आहे मामा?
अहो लग्नाचा वाढदिवस आहे ना माझ्या.
तुमच्या वा लग्नाचा आहे का?
हा काही शिल्लक राहू द्या, आल्यावर बोलू आता.
हा हा बर बर.
या दोघं जण, शांताला बी घेऊन या.
बर बर. चालेल. हा.
हा ओके.
ठीक येतो म्हणले. येतो काय ते धावपळ करीत येतील तर. मी तर म्हणतो पास तोंडाला पाणी <laughs> सुटलं असेल ना त्यांच्या, कारण ते जेवणच असं आहे ना, नुसतं माहिती व्हायचं उशीर आहे.
हा हा हा. कोंबड्या म्हटल्यावर तर ते लगेच बुरकळणी.
आणि मग मग येऊ ना मग काय.
चाल भाऊ, आता तो आपण लगेच फोन केला भाऊ.
बाई का हो?
हा?
कोंबडा खास म्हणलं तुमच्या लगेच तोंडाला पाणी सुटलं आहे ना.
लगेच तोंडाला पाणी.
हा नवीन लग्न झालं होतं आपलं, तवा बोलावलं होतं नाही का?
हा हा तुला गेला आलतो तवार मी नाही का?
हा तवा मामासारीच्या हाताला किती चव आहे.
हो लय भारी बरी ती होती म्हातारे.
हा बाई एकच नंबर भाजी बनवली ती.
पण तेव्हा म्हातारे बरं मग लग्नाचा वाढदिवस आहे बरं त्याचा.
हा ना, त्यांच्या काय मनात आलं दरवर्षी नाही या वर्षी कस काय वाढदिवस ठेवला? हा
हा ते म्हणा महापुरीला घेऊन या आणि तुम्ही या म्हणा.
हा ना बाई मला असं झालं का मा म्हातारीला भेटल.
हा बरं या बाय, हे बघ मी काय म्हणतोय, तिकडे गेला मला सगळे पीस पीस द्यायचे बरं का, नाही तर मग वाढ रसा आणि तो आपल्याला दिसेल वाढून नाही तर.
हा अहो तुम्हाला माहिती आहे ना मी कुठेही जाऊ तुम्हाला पीस पीसच वाढीते ना.
हा काय काय ते तू अशीच करते.
हा ते माग आहे त्या अं, त्या याच्या जागरणाला गेलो आपण त्या शिरप्याच्या.
हा हा तूच होती.
हा तेव्हा वाडाय कोण होत? हा एवढे खांड दिले नव्हते तेव्हा.
हं. हा पण ते लोकांचं होतं इकडं घरचे काही तू बशील मा आईला लागल मा आपा लागल, तू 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 स्वतःच्या पोटावर लय आर वडीती. हा
हा ते हाय आता आई बाप माय नवरा माझा.
हं.
हा
आणि मग तुला कळत नाही का मग स्वतः बघूला घ्यायचं मस्त की पाहुण्याला नवऱ्याला स्वतःच्या कसं वाढायचं उकर उकर.
गबासा तुम्हाला तर नुसतं खायचं पडत एवढं.
हा मग
हा दोन खांड असली तरी जेवत माणूस.
हम्म मग कौतुकाने लय सांगायचो आपण ते ना.
मग
चल
हा चला.
हम्म, हम्म.
शांती पोरायला आपण ते सांगून आलो बरं का.
अरे बाई मा म्हातारी या बा दादा इकडे झोपेले.
हा हा
दादा दादा
अ,
दादा अहो आले ना मी.
काय अरे बा.
हा बरं आहे ना?
मग बस. राम राम राम
माझ्या बरं आहे.
राम राम राम
पाव
राम राम.
राम
पाय पडू द्या.
राम राम
बसा.
माय म्हातारी कुठे?
अरे हाय ना घरातच आहे ना.
बस.
ए शांता, आपलं शांता आलं तोंडात.
काय आवाज आला ना मला.
सुंदरा. हा
मम्मी
बाई
मग बरं आहे ना?
हा बरं आहे बरं आहे.
बरी ना ग?
बस झाला.
बसा ना आरामशीर,
हा
हा बसला नाही का,
बसा ना
वाटच पाहतो.
बस शांत बस
आरामशीर बसा ना, बसा.
बसा बस
बस ना.
शांत.
नाही तू बस.
अरे
पाव तो पाय पडू दे, लय दिवसांनी आले मी.
बरं जावई, आपली कल्पना कशी वाटली तुम्हाला वाढदिवसाची?
चांगले खरंच.
शांता पटली ना तुला?
हो मग तुम्ही ना अं, ह्या वयात आहे ना, म्हणजे मला असं माहिती आहे खूप असे दुःखात दुःखात तुमचं आयुष्य नाही का, धावपळ दगदग कामात, कधी स्वतः क- लग्नाचा वाढदिवस नाही, कधी मजा नाही हजा नाही.
हा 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 हा
तुम्ही हे प्लॅनिंग केलं ना ते मला खूप आवडलं बरं का.
बरोबर बरोबर. हा मग तेच ना.
कारण मा म्हातारीला पण आहे ना कधी तिला वाढदिवस म्हणजे काही हेच माहिती नाही.
आणि आता आहे ना तिच्या वाढदिवसाला सुद्धा आहे ना आता बोलून नाही दाखीत.
हा
तिच्या वाढदिवसाला काय करायचं हे मग नंतर सांगाल मी.
हा का?
हा तिच्या तिच्या जन्माच्या
नाही नाही, तुम्ही ना केक कापून पाहिलं तिच्या तोंडात घाला.
हा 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 हा
हा आणि तुमच्या लग्नाचा वाढदिवस आहे तर आम्हाला चार पट आनंद झालाय दोघा
मग
हा.
नवरा बायको.
त्याच्यामुळेच आता काहीतरी नवीन करण्यात इंटरेस्ट आहे ना, म्हणून ते.
हा, आणि तुम्ही कोंबड्याचं नाव सांगितलं तर मानावर तर नुसतं उठूनच बस.
अरे तेच ना मग मला खाणारा
मामीच्या मामीच्या हातच बाबा कोंबडा जर खाल्ला ना तर चार दिवस मी जेवत नाही.
मग
बर का,
चव आहे ना हाताला.
हा.
तो हातची भाजी लय आवडत तो जावायला.
आणि बरं हे बाय दोस्त बिस्त कोणीच नाही बरं का, आपण चौघाईमध्येच बेते.
हा
हा.
हा
बरं मी काय म्हणते, स्वयंपाक करून ठेवले ना?
हम्म. हा हा झाला.
झाला असेल ना स्वयंपाक मग?
असं भारी बेसन केलं निबरगट मस्त, लय भारी चवा चवा काही जावं.
हा निबरघट बेसन केलं ना.
हा
हा
शांत काय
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 निबरगट बेसन केलं भारी.
बेसन?
हा
अं, दादा तर म्हण कोंबडा कापायचा आहे,
अगं बाई तो वागण नेला ना रात्री.
वाघाने नेला.
हा
अरे देवा.
म्हणजे याच्याकरता फोन केलता का तुम्ही मला? नाही नाही याच्याकरता फोन केलता का बेसन खायला?
अहो अहो, मी काय म्हणते, तुम्ही बसा,
हा बेसन खायला फोन केलता का? हा
अहो आता
तुम्ही इड बसा.
तुमच्या आईच्या नालायक जावा तुमची का?
हो
अहो तुम्ही
हा
हो जावई
तुम्ही बसा इड, इड बसा तुम्ही.
हा
बसा हो,
अहो
काय आला बसा ती,
असं नाही.
हा
काय आला बसा ती शांती? हा
काय झालं, कोंबडाच कापणार होते पण रात्री वाघ इकडे वाघ किती माहिती ना, वाघ आणि कोंबडा न्याला.
हा हा वागण नेला.
तुम्ही पेपरला बातम्या नाही वाचल्या का आमच्या गावच्या?
बर दादा ते
हा
हा
पेपरचं जाऊ द्या मग ते.
नाही वाघ सुटेले ना हो.
हा हा ते
अहो जावई मला सुद्धा
अरे बा तुमचा खाला वाघ नाही, मग पाहुण्याला आपण फोन केलाय, मी एखादा दुसऱ्याचा आणता. हा ये नाही कळत का तुम्हाला?
हा ते, ते चुकलं दादांचं.
या आईची बिकर तोड तुमची का कधीचे नव तुमच्या दारात आलं तर? हा दातात बाहेर तवली आता
हो मा दादांना का भीती.
हो हो तू काय बोलू नको शांत.
जर बोलली तर. हा?
दादा तुम्हाला माहिती आहे ना ते पाहुणा किती तापड आहे.
हा?
हा
अरे
करून दुसऱ्या चक्राला, दुसऱ्या चक्राला या मग करू बा.
काय कोंबडा खायला परवडतो की यायला? हा आज
चला आता दोन
मग भाड
दोनशे किलोमीटर वरून आलोय.
जावई
भाडं आम्ही देऊन टाकू
हा?
हो
बा, भाडं देऊन टाकू तुमचं येण्या
काय बोला त्या काय वागा त्या
दो, दोन दोन घास बेसन खाऊ ना आता.
जाण्याचं. हा
काय रताळ खाता आता तुमचं? हा ए चाल निघ नाही घरी ए घरी निघ
हा अहो दोन तीन घास तर खाऊ द्या ना.
ओ ओ ओ हो हो जावई पाया पडतो तो, असं नका करू असं.
निघ निघ मला अजिबात नाही.
अरे मा सोन्यासारखा पोर
काय चाल चाल, मी पोराला सांगू सुद्धा येईल नाही माहिती का?
अहो मी काय म्हणते ऐका ना.
हा चाल.
आणि हिनं मला सांगितलं नाही बरं का हो, रातोरात घडलं.
ए ते बाय तुझ्या आईची डमतोयाची का बाय मारीला. चाल उठ पटक्यान उठ.
अहो मी काय म्हणते,
ऐका ना जावई,
म्हणजे मला अपमान करायसाठी तो इकडे आणलं होता का? हा तुझ्या आईचे डब जाव ते
अहो तुमचा अपमान करायचाच नव्हता.
हं.
काय माहिती?
हो मारू अ, मारू नका
हा
हे आपल्या
हा काय
मारू नका
आपल्या नका तेवढं रुबाब करताय पाहुणा.
माहिती? हा
अहो
मारू नका मारू.
हा
पाहिलं ना तो समोर कसं करू
हा
हा
राहिलं. हा
हे चक्रम डोकीचे मला सांग,
ढळा वा
हा
मला बी सांगितलं नाही.
जा तुमच्या घरी वा.
हा
तुम्हाला दोघांना काही काम नाही, काय गरज होती इकडं कोंबडा का?
हं?
या आईच्या काय ब-
हो ते-
अहो ऐक, मी काय म्हणते ऐका ना.
काय काय माहिती? हा हा हा
जावई शांत व्हा, तुमच्या पाया पडतो.
माणूस म्हणतो, चला बाजा. हा कधीच्या नवस जवाय घरी आलाय.
काय बाबा काय काय असं
हा?
काय करायचं आता? हे
हं?
अहो सासरा सासू तर पाच जा थोडं
हा?
ते प- अं, कोंबडा ते वाघ न्याला म्हणून नाही केलं, तर करणारच होतो आम्ही.
घरी बाहेर तुमचं तेच का?
हा ना?
हा मग
मग
मग तेव्हाच आम्हाला फोन करून सांगायचं ना का कोंबडा वाघ आणण्याला आम्ही काल आला जग मारायला.
जावई आ- अहो ऐका ना, तुमच्या आशीर्वादाने अजून दहा पंधरा कोंबड्या आहे ना आमच्याकडे.
हा? मग ते कवा का कवा आम्ही घरी गेलो का कापायचा का मग? हा?
शांत.
अहो मी काय म्हणते तू
ते काय उडायला ठेवले तुमच्यावर? हा? नाही नाही, उडायला उडायला ठेवले तुमच्यावर?
दहा पंधरा
हा?
अहो तुम्ही ऐका तर मा थोडासा काय येड्यावानी बोल राहिले, म्हातारा माणूस आहे, थोडं कसं बोला.
मग तुला नाही सांगता आला का मग? हा? वर विचारते पिटला केला ना हा का?
अहो त्या कोंबड्या आहे ना, ते अंडे देते त्यांच्या, त्या कशा काय कापून, मी काय म्हणते अंडे देणाऱ्या कोंबड्या कधी कापून खात का कोणी?
मग दोन घास खावा ना, पिठलं का काय होईना, त्याला काय होतं?
काय तुम्ही
अगं मी कायम कायम कोंबडाच कापिते, कोंबडाच करतो आम्ही कायम कायम. एखाद्या वेळा बेसन खायचं,
हा कवा दारात आले तुमच्या?
आणि
हा
एखाद्या वेळा बेसन खायचं, बेसन वाहत होतं का?
आपलं लग्न झालं तेव्हा मा म्हातारीने किती भारी भाजी केली होती.
हा मग एकदाच आलं तेवढं तुला घ्यायला आलं तेव्हा हा, त्याच्या उपर आलं का परत?
हा हा मग आ तुम्हाला कि आणि किती पीस वाढले होते तुम्हाला तेव्हा मी एवढे मोठे.
त्याच्यावर आपल्याला चार पोरं झाली. हा? हा काय? अरे
आणि मग
जावई अहो हो ऐका ना, अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे, अपमान नका करू.
एवढं मोठं उकर उकर खाल्लं ना.
खा पिटलं थोडं, नको बोलू. ए येडपट
ए हिला सांग समजा.
हा
हट,
हा मा पारा सरकू जायला तुला माहिती आहे, मा केसाट करून जायला
बाई या बाय दादा हिला घरात न्या बा.
जाय घरात जा,
एक एकाला मारून जाईल तुला माहिती आहे ना मग?
जाय घरात तू. ए, जा, मी माफी मागतो, जाऊ दे.
हा
ते हे सटकेल डोक्याची माय बायको,
चाल माय पोरं उपाशी राहतील घरी. चाल.
मी मी आणून घालेल तिला, जा तू.
नाही अजिबात नाही.
मी काय म्हणते आजची रात राहिले असते केक तर कापून देऊ, वाढदिवस करून देऊ.
नाही म्हणलं तुला एकदा, नाही म्हणलं तुला एकदा, नाही.
बरं आता आहे ना काय टाइम बी लय झाला, आता टाइम लय झाला.
जाळ झाला का त्याचा वाढदिवसाचा? काय कवळे काचे पोरं, कवळे काचे पोरं नाही त्याचा वाढदिवस चालू आहे.
मी तू घरात आहे, हट.
हा चाल, तुला लय
अहो
नाही नाही बघ काही धामधूम करू नका रस्त्याने, हा बरं का, प्लीज.
वाढदिवसाची हौस आहे त्याच्या. हो शांत बसता तुम्ही.
वाटाने काही धामधूम करू नका, हा जा जा.
हा काय नाही काय माली बायको जरा माय मी काही करेल नाही.
नाही पण काही मारू बिरू नका भो, नाही तर मी बी तुमच्या संग येतो.
चल
चला.
अय बाय मा
ते एवढा खडखड करू आले त्याच्या बरोबर पोरगी नाही पाठवायची बाई.
ना मग.
हा.
शांती इच्छा बघू तू
नाही पाठवायची.
ओ ओ
हं? काय म्हणते
अरे काय ताप झाला भो.
काय म्हणते?
अहो, तो- पाटील अरे तुम्ही ऐका वा.
वय बाग वय बाग. याय.
ए, ए, दे पाठवून चल.
काय म्हणते?
बरं या बाय मी ना जाते बाई मरू दे.
हा? चाल लवकर. हा?
बा जावं एवढी अपेक्षा आहे. हे बघ काही धामधूम जर करायला लागली मला फोन कर.
हा?
हा
हा?
अरे राव, तुम्ही रडायला लावलं महापुरीला.
चाल लवकर,
नको जाऊ, काय करता पाहून घेऊ.
चाल लवकर ये बाय.
ए!
एवढ्याला झट करेल हा?
शांता तुला गॅरंटी आहे ना नवऱ्याची?
हा मी पाहणार नाही बघ सासू आहे का सासरा आहे. हा
आणि चल हाणला तर हाणल, एक हाणला टोला हाणेल, जाऊ दे जा.
एक
ओ दादा मी मेले ना तर मरू दे, जाऊ दे, जाते.
या बा, याला रत्न मानताय ही पोरग.
हा मग ये त्यांना ठेवायचं.
आई जाऊ दे मला, जाऊ दे नको.
मेले आहे का का नांदी आहे का? चला त्या सोडून.
तुला फोन करेल मी पोहोचल्यावर.
पण जाऊ ते- काय ते अरे का रे नका करू ना राव.
हा हा धर तू काठी. हा चल
जा.
चाल ए चाल ए मसाडी निघ.
फोन फोन कर.
पक बेकारच आहे फुटभर वांग.
अरे तू तोंड हातात धरायचं ना राव. तू बी काय बोलता बोलता गेले काय?
काय? काय काय बोलले मी?
तू तर काय दादे माणसासारखी म्हणे का रताळू का काय?
काय? हं, बरोबर आहे. काय रताळ खात काय?
म्हणजे तिच्या
बरोबर आहे. कधी एखाद दिवशी धकून घ्यावा एखाद्या वारीला.
चाल चाल, मला ते पिठलं पोळी आता काय करते चाललं. मला काय माहिती झालं एवढं पिसळेले ते जावई. हं?
त्याला सांगायलाच नव्हतं पाहिजे.
जायचं ते नाही सांगितलं, काय चूक झाली का आपली? पहा आता मला आहे ना,
मग ते बरं आता डोकं लावून गेलं.
काय मी मोटर बंद करू ना तुम्ही.
हा या मोटर बंद करू. हं.